नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. अलिशान कारच्या टपावर बसून अश्लील हावभाव करत स्टंट करणाऱ्या युवकाला अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. टेल्को रोड के एस बी चौक ते निगडी या रस्त्यावर एक युवक अलिशान मर्सिडीज कारच्या टपावर बसून अश्लील हावभाव करत स्टंट करत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या व्हिडिओची माहिती पिंपरी चिंचवड पोलिसांनी घेतल्यानंतर M I D C Bhosari पोलिसांनी कार चालविणाऱ्या तसेच कारवर स्टंट करणाऱ्या दोन्ही युवकांना बेड्या ठोकल्यात. ओंकार कृष्णा मुंडे आणि त्याचा मित्र प्रतीक शिंगटे अशी बेड्या ठोकण्यात आलेल्या तरुणांची नावं आहेत. तसेच त्यांनी स्टंट करण्यासाठी वापरलेली एम एच त्रेचाळीस आर बहात्तर बहात्तर क्रमांकाची अलिशान मर्सिडीज कारही जप्त करण्यात आली आहे. तसेच त्यांच्या विरोधात M I D C Bhosari police स्टेशनमध्ये भारतीय दंडविधायक कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे सव्वीस तसेच मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे एकोणऐंशी, एकशे सत्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यानंतरही शहर व परिसरात अशाच प्रकारचे स्टंट करणाऱ्या लोकांच्या विरोधात अशीच कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त विवेक पाटील यांनी दिली आहे.
काल के एस बी चौक निगडी ते के एस बी चौक ते निगडी या रस्त्यावर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये एक युवक गाडीच्या टपावर बसून हावभाव करत आहे अशी माहिती मिळाली. त्या माहिती मिळताच माननीय पोलीस आयुक्त श्री विनय चौबे सर यांनी त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश मला दिले. त्या अनुषंगाने त्या ट्रॅफिक डिव्हिजनचे इन्चार्ज निलेश गायकवाड यांना कारवाईसाठी तत्काळ रवाना करण्यात आले. त्या अधिकाऱ्यांनी ती गाडी लोकेट केली. ती गाडी होती मर्सिडीज एम एच त्रेचाळीस आर बहात्तर बहात्तर हा त्या गाडीचा क्रमांक आहे. त्या गाडीवर एक ओंकार मुंडे नावाचा युवक टपावर बसून हावभाव करताना त्यालाही ताब्यात घेण्यात आलं होतं आणि प्रतीक शिंगटे तो ड्रायव्हर होता, या दोघांनाही काल संध्याकाळी ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्या विरुद्ध Bhosari M I D C police station येथे I P C section दोनशे एकोणऐंशी तीनशे छत्तीस व मोटर व्हेकल कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे एकोणऐंशी सत्याहत्तर नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही जी गाडी आहे ती गाडी जप्त करण्यात आलेली आहे. वर्षी जानेवारीपासून अशा डेंजरस ड्राईव्ह या सदराखाली आपण या स्टंटबाजी करणाऱ्या यांच्यावर कारवाई करत असतो. या जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत अशा चौतीस केसेस आपल्याकडे रजिस्टर करण्यात आलेल्या आहेत. तसेच कॉलेजच्या बाहेर बाहेर काही युवक वेगळी वेगळी स्टंटबाजी करतानाही दिसतात आणि सायलेन्सरमध्ये ब गाडीचा आवाज मोठा यावा म्हणून सायलेन्सरमध्ये काही ब बदल केले जातात. असे सायलेन्सर बदल केलेल्या आपण सायलेन्सर जप्त करून त्यांच्यावरही कारवाई चालू आहे आपली.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.